बम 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 बंबई बंबई हमको जम गई या गाण्यावरती आज हे आंदोलक या ठिकाणी डान्स करतायत. काय वाटतं, मुंबई जम गई?
मुंबई संपूर्ण बंद करणार, आम- आमच्या त्या आरक्षणचा तोडगा देणार गेला तर.
पोलीस यंत्रणा देखील आता या अ, अ, आंदोलकांसमोर कुठेतरी फिके पडते.
साहेब, MANOJ JARANJE पाटलाचा आदेश आहे, पुढल्या शनिवार पुरे मराठे बोलणार, मुंबई जाम करणार. सरकारला ताबडतोब तोडगा तोडा म्हणा, नाही तर अन्याय वाईट होईल, याची परिणाम घ्या.
आज आपण पाहतोय की या ठिकाणी अशा पद्धतीने नृत्य केलं जात आहे, प्रत्येक ठिकाणी डान्स केला जात आहे आणि विशेष आजच्या या आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये बम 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 बंबई या गाण्याला या ठिकाणी आंदोलक हे पसंती देताना दिसत आहेत.
मुंबई जाम करणार, मुंबई मराठे जाम करणार, मुंबई मराठे जाम करणार. फक्त याच्या दोनच, एक बाळासाहेब ठाकरे.
चला,
सोशल मीडियावरती एक मेसेज व्हायरल झाला. त्या मेसेजमध्ये असं होतं की मराठ्यांचा हाल होतोय मुंबईमध्ये आणि तो मेसेज बघून पूर्ण महाराष्ट्रातून सगळे मराठे आपापल्या परीने इथे जेवण असेल, पाणी असेल, कुठल्याही गोष्टीची या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये मराठ्यांना कुठल्याही गोष्टीची कमी भासणार नाही याची पुरेपूर काळजी मराठे घेत आहेत. मग ते पश्चिम महाराष्ट्रातील असतील, विदर्भातील असतील, मराठवाड्यातील असतील, प्रत्येक भागातून हा मराठी इथे आलेला आहे आणि जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा मराठा इथून जाणार नाही हे निश्चित आहे. एक मराठा.
तर आपण पाहतोय की जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन सुरूच राहील असं हे सगळे आंदोलक या ठिकाणी सांगतायत. तर आपण याची दृश्य पाहूयात थेट या ट्रॅव्हल्स वरून, जिथून तुम्हाला सगळं दिसेल.